Mumbai Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावर vasai तालुक्यातील सकवार येथे कार व दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात 2 जण जागीच ठार झाले असल्याची घटना बुधवारी दुपारी 2च्या सुमारास घडली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर कार मुंबईच्या दिशेने भरधाव वेगाने जात होती. यावेळी कार चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने कार अनियंत्रित होत पलटी होऊन गुजरात लेनवर येऊन पडली. यावेळी गुजरात बाजूकडे जाणाऱ्या बुलेटला जोरदार धडक दिली. जोरदार धडक लागल्याने बुलेटवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. यावेळी कारचा टायर फुटल्याचे दिसून आले. इरफान सिद्दीकी वय 36 राहणार मुंब्रा व नावेद शेख वय 30 राहणार गोवंडी मुंबई अशी मृतांची नावे आहेत. या अपघातात कारमधील 5 जण जखमी झाले असून त्यातील 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच मांडवी पोलीस व महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतले व पुढील कार्यवाही सुरू केली. या अपघातामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली होती. अपघातग्रस्त वाहने बाजूला करून पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली.